साप सुटला की तो चावतोच, पण समजा जगातले सगळ्यात जहरी साप या दोन्ही दुश्मन सापांनी स्वतःहून किंवा काही तत्कालीन कारणास्तव बॉन्ड पेपरवर सह्या केल्या की मी माझ्या हिशोबाने राहतो, तू तुझ्या हिशोबाने राहा, तूही दंश करू नको आणि मीही फन फुंकारणार नाही. आता कालखंड लोटला गेला आणि बॉन्ड पेपरची मुदत संपली. दोन्ही साप बंधनातून सुटले. मग आता काय दहशत माजणार यावर सगळ्या जगाचं लक्ष लागलंय. हो, कारण हे दोघे आहेत रशिया आणि अमेरिका. यांचं जहर म्हणजे त्यांच्याकडे असलेली अण्वस्त्रांची संख्या. आज जग एका अशा वळणावर उभं आहे जिथे अर्ध्या शतकानंतर प्रथमच अमेरिका आणि रशियावर कोणतेही अणुबंधन उरलेलं नाही. म्हणून साप सोडला की तो चावतोच आणि अण्वस्त्र सोडली की मग जगच हादरतं. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आज जग अशा वळणावर उभं आहे जिथे अर्ध्या शतकानंतर प्रथमच अमेरिका आणि रशियावर कोणताही अणुबंधन उरलेलं नाही. खरं भयानक इशारा आहे हा, कारण इतिहास सांगतो जेव्हा शक्तीला लगाम लागलेला नसतो तेव्हा विनाश ठरलेलाच असतो. रशिया आणि अमेरिका यांच्यातील स्टार्ट हा अणुकरार आज अधिकृतपणे संपुष्टात आला आहे. हा केवळ एक कागदाचा करार नव्हता, तर जगाला अणुयुद्धापासून वाचवणारी शेवटची भिंत उरलेली होती. आज ती भिंत देखील कोसळली आहे आणि म्हणूनच संपूर्ण जग पुन्हा एकदा न्यूक्लिअर धोक्याच्या उंबरठ्यावर उभं आहे. करार नेमका काय होता, तर दोन हजार दहा साली अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष दिमित्री यांनी नवीन स्टार्ट करारावर स्वाक्षऱ्या केल्या होत्या. दोन हजार अकरा मध्ये अंमलात आलेल्या या कराराचा मुख्य उद्देश होता की धोरणात्मक अण्वस्त्रांची मर्यादा ठेवणे. यामध्ये समावेश होता आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे, पाणबुड्यांवरून डागली जाणारी क्षेपणास्त्रे, अणुबॉम्बर विमाने. ही शस्त्र म्हणजे शहरं उद्ध्वस्त करणारी, देशाची मुळं हादरवणारी शक्तीच होते. म्हणूनच करारानुसार तैनात अण्वस्त्रांची संख्या मर्यादित ठेवणं बंधनकारक होतं. या कराराची खरी पार्श्वभूमी शीतयुद्ध काळापासूनच सुरू आहे. हा करार अचानक जन्माला आलेला नव्हताच, त्याची मुळं थेट शीतयुद्धाच्या काळात जातात. एकोणीसशे एकोणसत्तर पासून अमेरिका आणि सोव्हिएत युनियनमध्ये अण्वस्त्र नियंत्रणाच्या चर्चा सुरू झाल्या. साल्ट करार, START one, START two, Moscow करार हे सगळे प्रयत्न म्हणजे डोळ्यात तेल घालून अण्वस्त्रांवर लक्ष ठेवणे. दोन हजार नऊ मध्ये ओबामा आणि मेदवेदेव यांनी पुन्हा एकदा वाटाघाटी सुरू केल्या आणि आठ एप्रिल दोन हजार दहा मध्ये नवीन स्टार्ट करारावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. हा करार दहा वर्षासाठी होता आणि दोन हजार एकवीस मध्ये जो बायडन यांनी त्याची मुदत दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवली.
पण म्हणतात ना, जिथे युद्ध असतं तिथे विश्वास राहतच नाही आणि त्यामुळे दोन हजार तेवीस मध्ये रशियाने युक्रेन युद्धात अमेरिकेच्या हस्तक्षेपाचा आरोप करत या करारातील सहभाग निलंबित केला. तपासणी थांबली, संवाद थांबला आणि आज हा करार संपूर्णपणे संपुष्टात आला आहे. आजची वस्तुस्थिती अशी आहे की जगातील नव्वद टक्के अण्वस्त्रे अमेरिका आणि रशियाकडे आहेत. रशियाकडे चार हजार तीनशे नऊ अण्वस्त्रे, अमेरिकाकडे तीन हजार सातशे आणि चीनकडे सहाशे. आता कोणतंही बंधन उरलेलं नाही, त्यामुळे दोन्ही देश शेकडो नव्या अण्वस्त्रांची तैनाती करू शकतात. फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्टचे मॅट कोर्डा म्हणतात की ही नवी अण्वस्त्र शर्यत चीनलाही खेचून आणू शकते. म्हणजेच एक गेला की सगळे धावतात अशी ही धोकादायक साखळी निर्माण होऊ शकते. संयुक्त राष्ट्रसंघाने याला गंभीर क्षण असं संबोधित केलं आहे. सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी स्पष्ट इशारा दिला की अर्ध्या शतकानंतर जग अशा युगात प्रवेश करत आहे जिथे सर्वात मोठ्या अण्वस्त्र शक्तीवर कोणतंही बंधन राहिलेलं नाही. पोप लिओ यांनी आवाहन केलंय की भीती आणि अविश्वास नव्हे तर जागतिक हितांना प्राधान्य देण्यात यावं. आज प्रश्न असा आहे की अण्वस्त्रे हे संरक्षणासाठी असतात की वापरासाठी असतात? आज निर्णय मोठ्या शक्तींच्या हातात आहे, पण परिणाम संपूर्ण जग भोगणार आहे. जग पुन्हा न्यूक्लिअर अंधाराकडे चाललंय का, की अजूनही वेळ आहे थांबायची? तुमचं मत काय कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ! एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.